विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
पाहताच होती दंग आज सर्व संत. पाहताच होती दंग आज सर्व संत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. युगे 28 उभा विठू विटेवरी. युगे 28 उभा विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठली ती होती माती कोण तो कुंभार. कुठली ती होती माती कोण तो कुंभार. घडविता उभा राही पहा विश्वंभर. घडविता उभा राही पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया वरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत. दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत. गुरु कृपे साधियला मी आज हा सुपंथ. गुरु कृपे साधियला मी आज हा.
या जायभावाडी गावात श्रीरामनगरमध्ये संत पूजन आणि तुला आणि साधू संतांचा सन्मान तसेच येणाऱ्या भाविक भक्ताचं श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. कृपया तुम्ही सगळे आलात आणि आमच्यावर तुमचं प्रेम व्यक्त केलं याबद्दल आम्ही तुमचा आभारी आहोत, ऋणी आहोत. अशाच प्रकारची एकमेकावर आपल्या एकमेकावर प्रेम दिलं पाहिजे. एकमेकाला तुका म्हणे सत्यकर्म व्हावी साही याना यानं सगळ्यांनी या ठिकाणी एकमेकात जायला पाहिजे, कारण मानवाचा धर्म आहे सुखी अनेकाच्या सुखी, दुखी अनेकाच्या दुःखी. सुखातही गेलं पाहिजे आणि दुःखात बी गेलं पाहिजे. अशा प्रकारचा कार्यक्रम आज भव्यदिव्य स्वरूपात पार पडलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी येऊन याला शोभा आणल्याबद्दल तुमचं सगळ्याचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो.
भक्तपारायण आमचे श्रद्धास्थान म्हणलं तरी चालतंय. संपत महाराज जायभाय दादा आज यांच्या 81वा जन्मदिन म्हटलं तरी चालतोय आणि तो त्यांच्या सर्व कुटुंबांनी असा मोठा उत्सवामध्ये साजरा केला की आज आमच्या लक्षात अशी गोष्ट आली की सीताराम बाबाचे दोन वाढदिवस आम्ही जायबावाडीकरांनी हत्तीवर मिरवणुकीने पार केले. त्याचप्रमाणे आज सीताराम बाबाच्या माध्यमातून आमचे वडिलाप्रमाणे श्रद्धास्थान संपतदादा यांचा आज असा उत्सवामध्ये कार्यक्रम पार पाडला आणि त्यांच्या कुटुंबाने सर्व जबाबदारी सांभाळून पार पाडला. ह्या कार्यक्रमाचं वास्तव्य नियोजन बऱ्याच दिवसापासून चाललेलं होतं, पण काही योग असतात, निसर्गाचे योग असतात, आपल्या मानवी धर्मामध्ये बी काही योग आल्याशिवाय काही गोष्टी घडत नसतात. त्या माध्यमातून आजचा हा महापर्व आज आम्ही समजतो आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्सवामध्ये साजरा झाला. दादाचे जेवढे कार्यक्रम दोन चार जिल्ह्यामध्ये झाले त्या जिल्ह्यामधून सर्वच समाज आपतेष्ट असतील, प्रेम मित्रपरिवार आणि नातेवाईक सर्वांनी दादाच्या कार्यक्रमाला आज उपस्थित देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दादाने याचबरोबर आम्हाला सुद्धा अशीच मोर प्रेरणा द्यावा आणि ही प्रेरणा आम्ही सांभाळणार एवढा शब्द दादाला देतो आणि थांबतो.